शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
कदाचित तुम्ही म्हणाल किंवा इथं महायुतीचा आणखीन एक उमेदवार आहे, हे कसं? त्याच्यामध्ये नेवास्यामध्ये माझ्याकडनं अब्दुल भैया शेख, कुठे अब्दुल उभा राहा, ह्याला मी उमेदवारी दिलेली होती, त्याला मी एबी फॉर्म दिलेला होता आणि नेवास्यामधनं उभं केलेलं होतं. पण नंतर आमचं अंडरस्टँडिंग ठरलं एकनाथराव, मी आणि देवेंद्रजीचं, की बाबा मी अब्दुल भैयाचा, आमच्या शेखचा फॉर्म विड्रॉ करायचा. मी एबी फॉर्म अविनाश अधिककडेच दिलेले होते, लहू कानडेंचा पण आणि त्यांचा पण. पण नंतर ठरल्यावर आमच्या अब्दुलनी ऐकलं माझं आणि फॉर्म विड्रॉ केला. इथं देखील फॉर्म भाऊसाहेब कांबळेला विड्रॉ करायला सांगितलेला होता, परंतु ते काही अवेलेबल झाले नाही, फॉर्म राहिला. आज मी आपल्याला सांगतो, भाजपचे सगळे नेते आहेत. परवा सत्यवान मला सांगत होता, सत्यजित माझ्याच भावाचा मुलगा आहे, पूर्वी नगराध्यक्ष होता आपल्या देवळाली प्रवराचा, देवळाली नगरपालिकेचा, तो आज भाजपचा कार्यकर्ता आहे. इथं दीपक अण्णा पटारे हे आमचे भाजपचे अध्यक्ष आहेत. ह्यांना भाजपने क्लिअर सांगितलेलं आहे की आपण इथं महायुतीचे उमेदवार या नात्याने कानडे लहू नाथा यांचं काम करायचं आहे, त्यांची खूण आहे घड्याळ, त्या घड्याळाचं काम करायचं आहे. सगळीकडं जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचं काम करायचं आहे. आणि मी त्या दिवशी अमित शहा साहेब, नंतर मी, देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळे बसलो असताना चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे, तिथनं आम्ही फोन पण लावला. मी पहिल्यांदा सत्यजितशी बोललो आणि नंतर त्याला जे काही सांगायचं त्या सूचना आल्या. आता इथून पुढं आता फक्त 8 दिवस राहिलेले आहेत, 8 दिवसामध्ये बाकीची चर्चा नको. मी मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली, हा खरं तर मंडप मुख्यमंत्र्यांच्या सभेचा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही नेवास्यामध्ये तुम्हाला पाठिंबा दिलाय, तिथं आमचा अब्दुल शेख देखील काम करतोय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या अधिकृत उमेदवार युतीचे म्हणून कुठले आमचे लंगे, मीच त्यांना एकेकाळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं होतं, त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते. लंगे आता तिथले उमेदवार आहेत युतीचे, आणि इथले युतीचे उमेदवार हे लहू कानडे आहेत. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. आणि त्या पद्धतीनं मग आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली, तुम्ही सभेला जाऊ नका, त्यांनी सभा रद्द केली. हे इथं काही पण कंड्या उठवतात, कोण आजारी होतो, कोणी आजारी नव्हतं, सगळे धडधाकट आहेत. मी खरं बोलतो, अजित दादा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. मी छक्क्या पंजे मला चालत नाही. कधी कधी स्पष्ट बोलताना मला त्याची किंमत पण मोजावी लागली. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की Ajit Pawar एकतर जास्त बोलत नाही, बोलला तर खरं बोलतो.